मुळा धरणातून उजवा कालवा आणि वांबोरी चारीला गुरुवारी दुपारी 2 वाजता आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आलं आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली होती. यावेळी शिवाजीराव कर्डिले यांनी पाणी सोडण्याची मागणी केली होती. त्यानुसार दुपारी हे पाणी सोडण्यात आलं असून शेवटपर्यंत पाणी पोहोचण्यासाठी लाभधारक शेतकऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन कर्डिले यांनी केलं आहे.
काल आपल्या राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी वांबोरी चारी आणि मुळा उजवा कालव्याचं पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये नागपूरला मिटिंग आयोजित केली आणि मिटिंगमध्ये मोनिकाताई राजळे, लंगे साहेब आणि संपूर्ण इरिगेशनचे अधिकारी हजर होते आणि त्यांनी सूचना दिल्या की बा 19 तारखेला सकाळी 1 वाजता पाणी सोडा म्हणून अशा आदेश देण्याचं काम केलं आणि त्या आदेशावरून आज आपण वांबोरी चारीचा आणि मुळा धरणाच्या उजवा कालव्याचं पाणी सोडतोय. परंतु ही साडे पाणी सोडित असताना काही वांबोरी चारीच्या संदर्भामध्ये काही तांत्रिक थोड्याशा अडचणी येतात आणि अडचणी असल्यामुळं बऱ्याच वेळेला आपण वांबोरी चारीचं पाणी सोडतो, बटन दाबतो आणि पेपरला मोठमोठ्या बातम्या छापून येतात. परंतु नंतरच्या त्या काळात कधी कधी MECचं बिल थकलं म्हणून कधी का आपलं पाणी बंद होतं, कधी शेतकरी बऱ्याच पाईपलाईनीचा फोडतोड करतो आणि त्याच्यामुळं कधी कधी आपण पाहतो का ती पण सुद्धा बंद होण्याचं काम होतं. आणि मग एकदा ती योजना बंद जर झाली तर परत दुरुस्त करायला 15-15 3 आठवडे जातात आणि मग नंतरच्या काळामध्ये परत आपल्याला नवीन पाणी सोडायचं म्हणलं का हेडपासून तर परत टेलपर्यंत जायला 15 दिवसाचा कालावधी जातो. ते होऊ नये म्हणून आज आम्ही सर्व जे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातले जे जे शेतकरी वांबोरी चारीच्या चारीवर येतात त्यांना हात जोडून विनंती केली का तुम्ही कुठल्या प्रकारचे पाईप तोडफोड करणं, वाल का ओपन करणं अशी गोष्ट कुठल्याच प्रकारची काही करता येणार नाही. मी कालच SP साहेबाला पत्र दिलं आणि त्यांना पोलीस बंदोबस्त सुद्धा मागण्याचं काम केलं. 2 दिवसामध्ये आता पोलीस बंदोबस्त मिळेल आणि पोलिसांनी ती सगळी जबाबदारी घेण्याचं काम करावं अशी मागणी मी SP साहेबाला केली. त्याचं कारण एकच आहे का सगळ्या शेतकऱ्याच्या तलावात पाणी मिळालं पाहिजे ही आमची भावना आहे, ही आमची अपेक्षा आहे. आणि विशेष करून सांगायचं जर म्हटलं तर आपण पाहतो का टेलच्या लोकांना पाणी मिळत नाही, हेडच्या लोकच बऱ्याच वेळाला फोडतोड करतात, वाल लिकेज करतात, पाणी घेतात आणि मग त्या योजनेचं पाणी सगळ्या लोकांना काही मिळत नाही, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आरडाओरडा होतो. खासदार सुजय विखे पाटील सुद्धा 5 वर्ष दक्षिण मतदारसंघाचे खासदार असताना त्यांनी त्यांची यंत्रणा सुद्धा प्रवरेची काही कर्मचाऱ्याची यंत्रणा लावून ते टेलपर्यंत पाणी नेण्याचा प्रयत्न केला. परंतु मधल्या काळामध्ये जर पाहिलं तर सगळ्या तलावामध्ये कुठल्याच प्रकारचं काही पाणी गेलेलं पाहायला मिळालं नाही. म्हणून आम्ही आता कार्यकारी अभियंता सायले मॅडमला आता सूचना दिल्या, तुम्ही आता त्याचा एक डेटा तयार करा आणि जे 100 दिवस आपण आता पाणी सोडणार आहे, तर मग आता आपण पाणी सोडताना मिरीच्या भागाला किती दिवस सोडलं पाहिजे, तिकडं तीसगाव करंजीच्या भागाला किती दिवस सोडलं पाहिजे, इकडं कोल्हारपासून तर शिराळ चिचुंबीला किती दिवस पाणी सोडलं पाहिजे, इकडं नगर तालुक्यामध्ये जे पांगरमल उदरमल ज्या खुसपुरी असेल तिथं किती दिवस पाणी सोडलं पाहिजे आणि जो राहुरी तालुक्यातला वांबोरीपासून जो काय गावं येतात त्यांना किती दिवस सोडलं पाहिजे, अशा पद्धतीचा त्याचा एक फॉर्मॅट तयार करा. मग आम्ही सगळ्या शेतकऱ्याची मिटिंग घेऊ आणि मिटिंग घेऊन त्यांना विनंती करू का तुम्हाला हे 8 दिवस पाणी सुटणार आहे, त्या 15 दिवस ह्या भागाला पाणी सुटणार आहे, म्हणजे कुठलाच शेतकरी फोडतोड करणार नाही याची दक्षता घेण्याचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या तलावामध्ये पाणी गेलं पाहिजे याचा प्रयत्न करण्याचं काम आम्ही सातत्याने करण्याचं काम करू. आज पाणी सोडण्यासाठी आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुभाष पाटील साहेब असतील किंवा असणारे संभाजीजी पालवे असतील किंवा आता इतर सर्व शेतकरी जे काही तलावावरले असणारे शेतकरी ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उजव्या कालव्याचे शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती, कारखान्याची मागणी होती. म्हणून आम्ही आपल्या जिल्ह्याचे मंत्री, राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटलाला मी असेल, मोनिका ताई असेल, आपल्याला असणारे लंगे साहेब असतील, आम्ही भेटलो, त्यांना विनंती केली आणि त्यांनी तातडीने हा निर्णय घेऊन पाणी सोडलं. त्याबद्दल त्यांचे सुद्धा आपल्या शेतकऱ्याच्या वतीने मनापासून आभार.
याप्रसंगी सुभाष पाटील, सुरेश बानकर, संभाजी पालवे, बाळकृष्ण बानकर, तान्हाजी धसाळ, धनराज गाडे, भाऊसाहेब बोठे, रवींद्र म्हसे, अमोल भनगडे, देवेंद्र लांबे, R. R. Tanpure, Sursingh Pawar, Deepak Karle, Ashok Dahatonde, Subhash Gaikwad, Mahendra Tambe, Shivaji Sagar, कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्यासह लाभधारक शेतकरी उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.